पुढची बातमी बघूयात. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार dhananjay munde आणि मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्यातला वाद चांगलाच रंगलाय. जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप स्वतः जरांगे पाटलांनी dhananjay मुंडेंवरती केलाय. तसंच आता आधी dhananjay munde आणि माझी narco test करावी अशी मागणी देखील जरांगे पाटील यांनी केली. दोन चार आरोपी आणि dhananjay munde स्वतः यांनी कट रचल्याचा आरोप जरांगेंनी केला, तर दुसरीकडे जरांगेंनी अजित पवारांनी मुंडेंना पाठबळ देऊ नये असं म्हणत इशारा दिला.
सांगितलं मी तेव्हा मला narco test करायची तर मी तयार आहे. मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागं सरकार नाही तर तुम्हाला मग मी अडचणीत आणणार, तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही. तो म्हणतो ना narco test करायची तर हो द्या, मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याचं. कोणाकोणाचं काय केलं, महादेव भाई मुंडेला काय केलं, त्या बापू आंधळेला काय केलं, त्या गीतेंना काय केलं, संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकरणात किंवा अंधारातून किती चाली रचल्या हे तरी लोकांना माहीत होईल. गरीबाला तुला गरीब मराठीचा त्यांचा टोला टोली लावून द्यायची होय आणि पाप तू करी जाय. आता दोघंच आपण टेन्शन घ्यायचं नाही. वांजरी नको, मराठी नको, दलित नको, मुस्लिम नको, बहुजन नको, कुणीच नको. तू narco test चल, मी चल, घालून तिथं काय नळ्या घालाय दोन दोन अडीच अडीचच्या घालून दे, चल तू तिकडं चल. बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्याला अजित दादा लवकर चौकशीला पाठवा, त्याला ते अर्ज करायला सांगा narco टेस्टचा. माझ्या जिथं सह्या लागते तिथं घ्या, आणि तुला नसेल तर मी वावर इकतो, फी भरतो, कोर्टात येतोय. नाही नाही भरली ते दोन बापाच्या अवलाद तिची, पण एका बापासारखं वाघ तिकडे narco टेस्टला चल. ही कट रचल्याला dhananjay मुंडेंनी स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलं आहे. हे सत्य आहे आणि हे उघड पडणार. आता फक्त अजितदादांनी सांभाळून राहावा. अजितदादांनी खोडा घालू नाही, अजितदादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं, खरं खरं काढावं काय असेल ती. मी तयार आहे म्हणतो ना, मग त्याला काय इथं मंत्री आणि फंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल.
आता पुढची एक बातमी बघूयात. लग्नासाठी शरद पवारांना साकडं घालण्यात आलंय. अकोल्यातल्या एका तरुणानं त्यांना विनंती केली आहे की मला पत्नी मिळवून द्या, तुमचे उपकार मी विसरणार नाही. अकोला जिल्ह्यातील एका चौतीस वर्षीय तरुणानं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना थेट पत्र लिहून लग्नासाठी पत्नी मिळवून देण्याची विनंती केली आहे. माझं वय वाढतंय, भविष्यात लग्न होणार नाही, कोणत्याही समाजातली मुलगी चालेल, तिच्या घरी राहायला सुद्धा तयार आहे, असं या पत्रातनं त्यानं नमूद केलंय. अकोल्यात झालेल्या शरद पवारांच्या शेतकरी संवाद कार्यक्रमात हे निवेदन देण्यात आलं आणि हे पत्र बघून पवार आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख क्षणभर स्तब्ध झाले. ग्रामीण भागातील बेरोजगारी, आर्थिक अडचणी आणि वाढत चाललेला एकाकीपणा या समस्यांचा हा प्रसंग प्रतिकात्मक आरसा ठरतोय.
तर लग्न जुळेना असं म्हणत एका तरुणानं शरद पवारांना पत्र लिहिलंय. तो आपल्या पत्रामध्ये म्हणतोय, आदरणीय साहेब, माझं वय वाढतंय, मी आता चौतीस वर्षांचा आहे, भविष्यात माझं लग्न होणार नाही, मी एकटाच राहीन. माझ्या जीवनाचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी. मला कोणत्याही समाजातली मुलगी चालेल, तिच्या घरी राहायला मी तयार आहे, तिथेच चांगलं काम करेन आणि संसार नीट चालवण्याची मी हमी देतो. साहेब, मला जीवनदान द्यावं, तुमचे उपकार मी जन्मभर विसरणार नाही, असं पत्र शरद पवार यांना एका तरुणानं लिहिलंय.
ही सामाजिक समस्या आहे. आज आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मुलींची संख्या कमी होत आहे, मुलांची वाढते आहे. आज राज्यामध्ये एक हजार मुलांच्या मागे नऊशे एकोणतीस मुली आहेत, म्हणजे मुलींची संख्या कमी आहे आणि ती दिवसेंदिवस कमी होत आहे. सामाजिक प्रश्न आहे हा. त्याच्यामुळे मुलींची जी संख्या मोठ्या प्रमाणात कमी होत आहे आणि त्याच्यामुळे मुलांना मुली मिळत नाही. आणि ग्रामीण भागामध्ये असं आहे की मुलींची अपेक्षा असते की मला शेती करणारा त- मुलगा नको, मला शहरातला नोकरी करणारा मुलगा पाहिजे.
पण त्याच्या पत्रावरून एक गोष्ट लक्षात येते की तो किती अस्वस्थ आहे, म्हणजे त्याचं वय वाढत चाललंय. योग्य वेळेत लग्न झाली पाहिजे ही साधारणपणे प्रत्येकाची इच्छा असते. पण अशा प्रकारे आमदार, खासदार म्हणजे त्या संबंधित व्यक्ती, म्हणजे म्हणजे नाव त्यांनी गुलदस्त्यात ठेवलंय साहेबांना पत्र देताना, संबंधित व्यक्तीने मला पण पत्र दिलं होतं, मला पण त्यांनी तुमची तुम्ही दत्तकच घ्या असं त्यांनी म्हटलं होतं. आणि आम्हाला अंदाज आहे की त्याच व्यक्तीने हे आदरणीय पवार साहेबांना पण पत्र दिलं असेल.